सो so, योकार सगळ्या गोयकारांक आणि वेलकम बॅक टू माय चॅनल गो एक्सप्लोर तर आता आम्ही असा करमल घाट जे तुम्ही कुकळे टू तु काणकोणा वाटेर व घाट लागता आणि हा असा एक गणपती टेम्पल श्री शक्ती गणपती गणपती जो असा व झाडाचे गणपतीचे रूप जे असा हे जे आता ते झाडाचे आलेले असा सो गणपती जो असा व झाडाचे आता हजे रूप तुम्ही पण साडीन सा एक झाड आसा आणि हे एक झाड आसा आणि तेजेर हे झाडाचे हे गणपती रोपले असा सकयल एक गणपतीची मूर्ती दवरलेली असा युनिक असे हे देवूळ असा आणि सदा हांगा गर्दी असता येता वयता हांव सुद्दां हांगा क्रॉस जाता पण आज पहिले फावट राहून पहिले की कितें हांगा गर्दी पडटा सो या गणपती पळोवपाक हांगा खूब अशी गर्दी पडटा तुम्ही सुद्धा असे पास जाता काणकोणा टू कुंकळ किंवा कुंकळे टू काणकोणा जाल्यार ह्या टॅम्पलाक विजीट देऊची सो जे तुम्ही घाटावल्या त्यांना मेन रोडाचेरच एक मंदिर असा श्री शक्ती गणपती प्रसन्न युनिक असे मंदिर असा आणि तुम्ही हेवटल्यान क्रॉस जाता काणकोणा टू कुंकळ किंवा कुंकळ टू काणकोणा युन एच सिक्स रोड झाल्या ह्या मंदिरात जरूर विजीट दिवची थँक्यू इन्फॉर्मेशन आवडलं तर चॅनल सबस्क्राईब करा